नमस्कार.
नमस्कार.
आज आपण अशा शेतकऱ्याला भेटायला आलेलो आहोत ज्यांनी शेतीला व्यावसायिकतेची आणि कल्पकतेची सोबतच व्यवस्थापन कौशल्याची उत्तम जोड देऊन अ, फुलशेती अ, यशस्वीपणे केली आहे. अ, आज ज्यांच्याकडे आपण आलेलो आहे ते आहेत अरुण सुखदेव नांगरे, मुक्काम पोस्ट आव्हाने, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. आपण अ, त्यांची फुलशेती त्यांच्याकडूनच समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्यासोबत आहेत श्री चेमटे साहेब, अ, कृषी विभागातील कृषी सहाय्यक म्हणून आहेत. तर आम्हाला तुम्ही जे आता शेवंती केली आणि पाठीमागे जो दिसतोय तो झेंडू आणि खाली जर आम्ही पाहिलं तर बेड दिसत आहेत, म्हणजे कदाचित इथं टरबूजाची लागवड असेल.
हो हो.
तर ह्याविषयी थोडक्यात जरा आम्हाला सांगा.
मी सप्टेंबरमध्ये, मेमध्येच पूर्वतयारी असते माझी आता ह्या पिकाची पण.
हो.
मेमध्ये पूर्ण पूर्व पूर्वतयारी झाली का बेड ओढून टाकतो आणि सप्टेंबरमध्ये पेपर पसरून कलिंगडाची लागवड करतो.
हं.
आणि कलिंगड बेड असे बनवतो का दोन पिकाला जे खाद्य लागेल ते त्याच्यात देत असतो एकाच वेळेस.
एकाच वेळेस बेडमध्ये भरून घेतात ते.
हा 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 म्हणजे पुढच्या पिकाला अडचण येत नाही.
हां. हो.
आणि मग आठ साठ सत्तर दिवसाचं कलिंगडाचं पीक तयार होतं. पण मी काय करतो, एक पस्तीस तीस दिवस झाल्यानंतर लगेच शेवंती आणि झेंडूची लागवड करून घेतो. त्यामध्येच कलिंगड शेतात असताना, उभा असतानाच लागवड करून घेतो.
हो. म्हणजे ते पीक उभं असताना म्हणू आपण असतानाच. हां हां
दिवस वायाला जात नाही.
हां
म्हणजे काय होतं, याची याला जास्त कालावधीचं पीक आहे ना, लगेच हा थोडा गॅप पडतो का लगेच आपलं मार्केट चालू राहतं.
हां म्हणजे निघाल्याच्या नंतर पुन्हा मध्ये जो वेळ जाणार आहे तो हां. आता बहुतांश वेळेस आता तुम्ही लागवड कलिंगडाची सांगितली ती सप्टेंबरमध्ये, म्हणजे तसा तोही ऑड सीझन आहे किंवा तर, आणि शेवंती आणि पाठीमागं जो झेंडू दिसतोय सध्या सध्याही तो ऑड सीझन आहे.
हो हो. तो आड सीझन आहे, ऑड सीझनच आहे. हो, तो पण आड सीझनचाच, ऑड सीझन आहे, ऑड
तर हे गणित कसं जुळवून आणता तुम्ही?
सीझन. हे सीझनला जर घेतलं ना तर काही भेटत नाही, दर मिळत नाही आणि माणूस नुसता दमून जातो त्या.
हां. दर मिळत नाही. हां.
म्हणजे काय होतं त्याच्यासाठी मग थोडं नियोजन करून चेंज केलं, वेळ चेंज केली फक्त, तर बरोबर जमलं.
वेळ चेंज केली, वेळ चेंज केली आणि तुम्ही जे त्यातलं जे तंत्रज्ञान आहे ते पण थोडंसं बदललंय की एक पीक असताना दुसऱ्या पिकाची लागवड,
हां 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 एक पीक असताना दुसऱ्याची लागवड लगेच कमी होतो, वाचतो, सगळं वाचतं सगळं.
म्हणजे त्याच्यामुळे पुढच्या पिकाचा कालावधी कमी होतोय, लागवडीचा खर्च पण कमी वाचते, मजुरीचा खर्च पण काही अंशाने वाचत असेल, पण खतं किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, ठिबक, तुमचं मल्चिंग दिसतंय.
हां हो. सरपाई एकाच पिकाचं आहे ना, दोन्ही एक एकाच पेपरवर दोन पिकं घेता येत नाही मग.
हा. आता हे जे टरबूज होतं साधारण आता तुमच्या बोलण्यातून झालं की एक पाच एकराच्या आसपास होतं, तर सीझन म्हणजे बिगर मोसमी असल्यामुळं साधारण किती पाच एकरात किती उत्पादन निघालं तुम्हाला?
हो हो. मला एकशे वीस टन माल निघाला. तसं काही नाही, सीजनसारखाच माल निघतो.
सीझन सारखाच माल निघाला, म्हणजे पाच एकरात तुम्हाला
हो हो, काही अडचण नाही, मला काहीच फरक नाही. सीजनला जरी केला ना, आठ सीजनला केला तरी मी तेवढंच ॲव्हरेज घेतो. हो, उत्पादन.
तितकंच उत्पादन आलं. आणि दर कसे मिळाले टरबूजासाठी?
हा, दर ह्या दोन प्लॉटला मला सत्तावीस रुपये दर भेटला हा जागेवर.
हां, जागेवर व्यापारी येऊन घेऊन जातात.
हो हो हा. आणि त्या दोन प्लॉटला नऊ रुपये दर भेटला. हा, म्हणजे थोडंसं लागवडीत अंतर होता, व्हरायटी चेंज होते आणि लागवडीत थोडा अंतर होता.
म्हणजे व्हरायटी बदलून होते का? हां, एक साधारण
हा. ही लागवड झाल्यानंतर लागवड चालू असतानाच पाऊस चालू झाला आणि तो आठ दिवस उघडलाच नाही.
हां हां
मग पुढची लागवड लावता नाही आली, थोडं आठ दिवस लांबल्याच्या नंतर मग असं पुढं दराला फटका बसला.
आठ दिवस लांबली,
उत्पन्न वाढलं, पण याच्यापेक्षा तो चाळीस टन माल वाढून निघाला.
तरी पण आपण हां, पण दर थोडेसे कमी आले.
तिथं दर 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 अलीकडं आला, पण उत्पन्न वाढलं.
तर सरासरी आपण असं धरू की पंधरा रुपये दर मिळाला असेल.
सर सरासरी सरासरी. हो
पंधरा साधारण पाच एकरात एकशे वीस टन उत्पादन आणि सरासरी आपण धरू की पंधरा रुपयाचा दर.
हो हो चालतं.
आणि तेच चालू असताना तुम्ही आता जनरली झेंडू लावतात सप्टेंबरमध्ये, त्यावेळेस तुम्ही लावलं टरबूज, म्हणजे सप्टेंबर म्हणजे आषाढीच्या वेळेस लावतात, मग ते दसऱ्या दिवाळीला येतं, त्यावेळेस तुम्ही टरबूज लावला आणि थोडासा पुढं कालावधी जाऊन तुम्ही आता झेंडू लावलाय.
हो हो, टरबूज. हो हो, त्यावेळेस टरबूज. हा, हो हो.
आता हे झेंडूचं तुमचं तिसरं वर्ष सांगितलं तुम्ही, आता त्याच्यात काय बदल जाणवला किंवा दर किंवा उत्पादन?
हा, तिसरं वर्ष आहे माझं, तिसरं वर्ष. नाही, आता कसं होतं ते व्हरायटीवर बी अवलंबून आहे जास्त बरं का.
हां
आता शेतकऱ्याला काय होतं, काही गोष्टी बऱ्याच गोष्टी माहीत नसल्यामुळे घोटाळे वाढत आहेत, नाही तर सोपं आहे. आणि आता ही जी लागवड केली नाही, आता या ह्या लागवडीला पन्नास रुपये साधारण सहज तीस पस्तीस चाळीस पन्नास पंचावन्नपर्यंत दर भेटून जाते जागेवर बरं का.
हां जागेवर. मग ते पण व्यापारी घरी येऊन घेऊन जाणार.
हो, हा व्यापारी येऊन घेऊन जातात, त्याची काही अडचण नाही.
आणि हंगामाच्या काळात म्हणजे दिवाळी दसऱ्याच्या वेळेस हाच दर असतो जागेवर, जर थेट विकलं तर.
हाच दर असतो हा. आणि ह्या हंगामाला काय होतं, एकही फुल वायाला जात नाही आणि उत्पादन जास्त भेटतं.
हां हां उत्पादन एक जास्त मिळतं.
टनेज. हो, टन. हा हा हा, जास्त नाही.
आता आम्हाला याच्यात एक विचारायचं राहिलं की थोडंसं हंगाम बदलून असल्यामुळं ते कीड रोग किंवा याचा जो व्यवस्थापनाचं आहे तर ते काही बदलतंय का किंवा काय त्याच्यासाठी काय उपाययोजना करतात?
हा हा हा. नाही, कलिंगडाला थोडं फक्त पाणी जास्त, जमिनीला पाणी जर झालं ना तरच कलिंगडाला अडचण येणार.
हम्म हम्म
शेतकरी काय म्हणतात, बा व्हायरस आला, अमकं झालं. व्हायरसच मला माहीत नाही कसा असतो तो व्हायरस.
हां
पाण्याचं नियोजन जर तंतोतंत असेल ना तर किती पाऊस होऊन द्या रोज.
हां मग ते निचऱ्यासाठी आता थोडंसं हां हां
ऐका ना ऐका ना ऐका हा हा. निचरसाठी काय केलं आहे, पलीकडून त्या बाजूने एक चर आहे आणि ह्या बाजूने एक चर आहे.
हां म्हणजे जा जास्त
हा, पाणी लगेच दहा मिनिटातच खंडणी येणार लगेच आणि मोकळं. हा, निचरा होणार त्याच्यामुळे.
निचरा झालेला असेल, म्हणजे जास्त पाऊस झाला तरी ती काही अडचण जाणवत नाही.
हा, अजिबात नाही, अजिबात नाही. आणि आम्ही आमचं म्हणजे आमच्या हिशोबाने पंधरा मिनटं लई झालं पाणी वाडीला दिवसाड.
आणि ड्रिपने सोडलं तर, आणि ड्रीपमधूनच तुम्ही खतं पण देत असाल, बुरशीनाशक पण काही बुर ड्रीपमधून?
हो, हा, पंधरा मिनिटाचं पाणी भरपूर झालं. हा, खतं होतं सगळं ड्रीपमधूनच, बाकी काही बुरशीनाशक कीटकनाशक वरून घ्यावं लागतं ना, बुरशीनाशक आतूनच देतो सगळे.
हा, जैविक देताय की रासायनिक कोणतं?
नाही नाही, आमचे ते याचं आहे ना, जैविक आहे ना, दमन कंपनीचे आम्ही औषध वापरतो सर.
हा,
हो हो, दमन कंपनीचं सगळं.
दमन कंपनीचं. बरं, आता मला पुढचा असा प्रश्न आहे अं, की एवढं मोठं फुलशेती म्हणलं म्हणजे एक तर लोकांचा समज असतो गुंतवणूक जास्त आणि दुसरी अडचण मजुराची, दोन्ही अडचणी.
हा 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 दोन्ही अडचणी आहेत.
तर अं, मग मजुराचं कसं हे करता तुम्ही व्यवस्थापन?
मजुराचं काय नाही, आता कलिंगड तोडणीस लागवड घरीच करतो आपण सगळे.
हा
तोडण्याच्या वेळेस लेबर भेटतात, पाचशे रुपये टनी भरून द्यायला काही अडचण नाही.
हा हा.
किती निघू माल रोख गाडी भरली का
मग तोडणी वेगळी अं, करणारे मजूर वेगळे आणि भरून देणारे का तोडून ब- पाचशे रुपये टन.
नाही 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 ते तोडून भरणं ते काही अडचण नाही. हा, पाचशे रुपये टन सोपं आहे. गाडी जर छटून लागली ना प्लॉटला तर किती का सोपं आहे.
हा.
एका दिवसात पन्नास बी टन आणि शंभर टन भरू शकतो, म्हणजे त्याचं काय ते सोपं आहे.
नाही, आता तुमच्याकडून बोलताना आम्हाला एक नवीन कॉन्सेप्ट म्हणजे संकल्पना अशी समजली. आतापर्यंत होतं मजूर रोजाने असतं, पण पहिल्यांदा असं की का लक्षात आलं कदाचित अं, की तोडणी आणि भरून देण्यासाठी तुम्ही टनावर त्यांना अं, मजुरांना देता, त्याच्यामुळे ते तुम्हाला उपलब्ध होते.
हा हा, टनावर टनावर टन हा मजुरांनी सगळं. हो, आणि काय होतं, थोडेसे हुशार कामगार हुशार आहे, हुशार असले का आमचं आंतरपिकं येत नाही, हे बी ते समजून घेतात.
हम्म. हा
म्हणजे याच्यामधून कलिंगड काढायचं बुवा, त्याच्यात झेंडू आहे, शेवंती आहे, ते बी इतकं घरच्या वेळी जपत येत मालाला का एकच नंबर.
हा हा हा, म्हणजे त्याचं पण नुकसान झालं नाही पाहिजे.
म्हणजे याला याच्यामध्ये नऊ हजार रोपटे लावली आहेत शेवंतीचे, एक रोप सुद्धा बाद नाही झालं.
हम्म.
एक नऊ हजार म्हणजे शंभर टक्के रोप उभी आहेत आज बी.
हम्म. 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 हा
म्हणजे याच्यात किती का मजूर हिंडला असेल, किती का वेळेस टरबूज
हा.
तोडे भरून नेले, म्हणजे पहिला माल दुसरा माल, पण अजिबात नाही, व्यवस्थित सगळं.
हम्म. हम्म. हा हा. आणि झेंडूसाठी आता झेंडूचं तोडणीचे
जे झेंडूसाठी टोळ्या असतात ना आता, आता कसं आहे, गावगाव प्रत्येक गावात टोळ्याच भेटतात.
हा मजुरांचं समस्या.
दहा पंधरा बाय हा मजूर असल्या की एक टोळी फिक्स करायची.
हा हा.
आता एक टोळी फिक्स करून आलेलो आहे, काही अडचण नाही. ते म्हणते बघ कधी आताच ते म्हणत होते, सांगा आहे का तोडायला, म्हणलं शेवंतीला थोडा टाईम आहे अजून, चालू झाली आता.
हम्म.
आणि झेंडू एक शिवरात्रीला चालू होईल छानपैकी. म्हणजे
साधारण मग आता ह्या माध्यमातून एक पंधरा एक लोकांना तुम्ही रोजगार
हा सहज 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 हो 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 सहज सहज हो ना, हा
किंवा जास्त, पंधरा लोकांना साधारण दोन एक महिन्याचं रोजगार उन्हाळ्याच्या काळात, आणि खरीपाचा ते पाठीमागचा तर वेगळाच टर्ब त्यावेळेस.
तो वेगळा असतो, वेगळा.
आता आम्हाला एक सांगा, शेवटी गणित येतं आर्थिक, की नफा किती मिळाला.
हा हा हा
म्हणजे शेतकऱ्यांनी शेती का करावी तर नफा चच लक्ष असलं पाहिजे.
हा ब बरोबर आहे ना मग ते. हो हो हो
तर टरबूजातून आता हे जे पाच एकराचा प्लॉट होता तर त्याच्यातून तुम्हाला साधारण किती उत्पन्न झालं? खर्च वजा जाता सांगा किंवा एकूण सांगा, कसंही सांगा.
हा हा आता टरबुजाला सहा लाख रुपये खर्च आला होता, चौदा एक लाख रुपये झाले मला.
हो,
हा हा त्या सहा लाखमध्ये याची लागवड झालेली होती.
चौदा लाख रुपये.
हा खर्च त्याच्यातच प्लस होता.
त्याच्यात रोपांचं फक्त रोपाचं वेगळं असेल का?
हा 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 नाही नाही, रोपा सगळं हो त्याच्यातच कवर झालं.
शेवंतीचे रोपं पण? हो. हां.
आणि आता एक साधारण एक दोन एक लाख रुपये आता अजून खर्च येईल. काय या खतं, ही वॉटर सोल्युबल खतं, औषधं या ह्या पिकाचा म्हणजे साधारण एक आठ एक लाख रुपये, आठ वर्षाला दहा लाख रुपये खर्च माझं टार्गेट आहे हा पाच एकरासाठी.
हां, खतं सोडणं. हां. पाच एकरसाठी. हां. हां. आणि आता उत्पन्न मागच्या वर्षी किती आला? आता या वर्षी समजा अजून झेंडू जायचा आहे तो, तर मागच्या वर्षी किती?
हा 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 मागच्या वर्षी तरी एक पाच एक लाख रुपये झेंडू झाला होता माझा, थोडे कमी झाले ते थोडे.
हां. हम्म, हम्म.
हा, आणि ह्या वर्षी प्लस शेवंती केली, मग थोडं चेंज केलं.
आणि अं,
आता हा हा आता पहिलंच पीक आहे माझं हे.
काही क्षेत्रावर शेवंती केली.
पण आता आता मग आपल्याला काय अंदाज नाही, पण एक सहज सुरुवात झाली, एकदा एक दिवसात तीन क्विंटल माल विकलाय, ऐंशी रुपये भाव चालू आहे.
ऐंशी रुपये भाव चालू. शेतकरी मित्रांनो, अं, ऊस कापूस आपण ज्याला नगदी पिकं समजतो त्याच्यासाठी अं, लागवडीचा खर्च, व्यवस्थापनाचा खर्च मोठ्या प्रमाणात आहे. आणि त्याच्यानंतर त्याचं जे व्यवस्थापन आहे म्हणजे कीड रोग असेल किंवा अं, वेचणी असेल, ऊस कारखान्याला घालणं असेल, तर त्यातही बऱ्याचशा अडचणी येतात. आणि एवढं करूनही अं, एकरी अं, त्यामध्ये साधारण पन्नास एक हजार रुपयाचं उत्पन्न राहत असेल ऊस कापसात.
हा, ऊस काय ख- खूप अवघड आहे दिवस.
आणि त्या तुलनेत आपण अं, नांगरे काकाकडून जे समजून घेतलं की अं, आता बेड वगैरे याच्यामुळे त्यांचा खर्च झाला जास्तीचा थोडासा, पण फुलशेतीतून अं, त्यापेक्षा अं, चांगल्या पद्धतीनं उत्पन्न मिळवता येऊ शकतं. अं, गरज आहे ती चांगल्या व्यवस्थापनाची, व्यवस्थापन कौशल्य वापरण्याची आणि त्यातून अं, शेतीला एक चांगलं उत्पन्न मिळवता येऊ शकतं. अं, धन्यवाद.
नमस्कार.